Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रांतीज्योती बहुउद्देशीय सेवा संस्थेतील भगिनींनी भारतीय सेनेतील जवानांना बांधल्या राख्या. आज दिनांक 17/8/2024 रोजी कोल्हापूर येथे 109 Infantry Battalion TA Maratha Light Kolhapur येथील टेरियर महादेव मंदिर येथे संस्थेच्या वतीने एक राखी भारतीय जवानांसाठी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. देश रक्षाबंधन या कार्यक्रमात संस्थेच्या वतीने भगिनी राखी बांधून भावाला औक्षण केले. जवान बांधवांनीही आपल्या बहिणींचा मान सन्मान राखून आपले कर्तव्य पार पाडले. या रक्षाबंधन कार्यक्रमास उपस्थित भारतीय सेनेतील जवान संजय वाघे, उमेश वळगडी, संदीप पाटील, बसवराज पाटील, संदीप चौगले, आकाराम पाटील, प्रदीप खांबे, संतोष हातकर, संदेश वाघ, निवास जाधव, सुहास पवार, संदीप कोरे, दत्ता दळवी, श्रीधर शिंदे, महेश पाटील, आपासो घोरपडे, श्रीधर जोशीलकर, युवराज सूर्यवंशी, प्रवीण कोरे, रामा संगपाळ, अजित पाटील, जयराम घाटगे बांधवांनी राख्या बांधून आम्हालाही आमच्या सख्या बहिणीसारखे प्रेम देऊन हा राखी बांधण्याचा धागा आम्हाला देऊन अजून आमची जबाबदारी वाढवण्याचे बोलून दाखवले आणि असेच प्रेम आमच्यावर सदैव या बहिणींचे राहावे असे बोलताना प्रदीप खांबे व संजय वाघे या जवान बांधवांनी व्यक्त केले. संस्थेच्या भगिनी सौ पूजाताई सोनवणे, माजी सैनिक पत्नी संगीताताई रेडेकर, धनश्रीताई पाटील, अनिताताई, स्वातीताई सोनवणे, पूर्वा शर्वरी सोनवणे, वेदिका चव्हाण, ग्रामदेवता हातकणंगले तालुका प्रतिनिधी सौ मधु धनवडे, सावित्री धनवडे आणि प्रीत संगम दैनिकाच्या प्रतिनिधी अपर्णा पाटील, ज्येष्ठ पत्रकार अरुण कृष्णराव शिंदे, अध्यक्षा रुपाली चव्हाण, माजी सैनिक शिवाजी चव्हाण, छायाचित्रकार सार्थक चव्हाण उपस्थित होते. तसेच संस्थेने एक राखी सीमेवरील जवानांसाठी या उपक्रमाअंतर्गत 14 ऑगस्ट रोजी सीमेवरील जवान बांधवांना राख्या पाठवल्या आहेत. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
रक्षाबंधनाचा कार्यक्रम जो आम्हाला मुश्किलीनं मिळतो आणि हे तुमचं पाठबळ तुम्ही आम्हाला दिलं वेळात वेळ काढून, त्याबद्दल प्रथमतः तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार. आम्हाला हे तुमचं पाठबळ आहे, हे असंच कायम आमच्या सोबत राहावं आणि राहील हीच अपेक्षा करतो. त्यामुळं आम्हाला जम्मू काश्मीर असो, ज्या जम्मू काश्मीरच्या सीमेवर जे जवान लढतात त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि हे प्रोत्साहन कायम असंच राहील. तुम्ही आल्याबद्दल 109 इन्फंट्री बटालियन TA Maratha करून आमचे कमान अधिकारी आणि सर्व जवानांकडून खूप खूप आभार. धन्यवाद.
क्रांतीज्योती बहुउद्देशीय सेवा संस्था कोल्हापूर येथील आम्ही भगिनींनी मिळून रक्षाबंधनाचा कार्यक्रम 109 TA Infantry Battalion TA Kolhapur येथील जवान बांधवांना राखी बांधून आम्ही साजरा केला. तर अतिशय आम्ही भारावून गेलो आहोत या प्रसंगातून आणि आपल्या कोल्हापूरमधील TA बटालियनच्या जवानांनी आम्हाला मान सन्मान दिला, रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्याकडून करून घेतला, त्याबद्दल हार्दिक अभिनंदन मानते मी त्यांचं.
Sambhaji Five so thankful to every soldier for working hard for our nation and country. I am so thankful to all soldier for working for our nation and country. Thank you.
मी संगीता सतीश रेडकर, शिरोली. आज रुपाली ताईंनी क्रांती ज्योती बहुउद्देशीय संस्था यामार्फत आम्हाला राखी बांधण्याची आज भारतीय जवानांना संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानते. आणि आज असं नेहमी मी कार्यक्रम वेगवेगळे अटेंड करते, तर आजचा जो योग आहे भारतीय जवानांना राखी बांधण्याचा, तो खूप इथे वेगळं असं वाटलं आणि ते राखी बांधण्याची संधी जवानांनी दिली, त्याबद्दल मी आज खूप भारावून गेले आणि खूप सुंदर वाटलं आज मनाला.
नमस्कार, माझे नाव पूर्वा सत्यवान सोनवणे. 109 TA infantry battalion या सर्वांना मी मनापासून आभार मानते, कारण ह्यांनी आम्हाला खूप चांगली संधी दिली की येऊन आम्ही त्यांना राखी बांधली, त्यामुळं आम्हाला खूप भारी वाटलं. जे म्हणजे जे आपल्यासाठी खूप तैनात राहतात भारतामध्ये सीमेवर, त्यांना राखी बांधणे हे खूप मोठं काम आहे. जसं की आपल्या सख्या भावाला पण आपण राखी बांधते, खरं त्यातून आपल्याला म्हणजे भावाची भावना व्यक्त करता येते. खरं ह्यांना जर राखी बांधल्यानंतर ह्यांना आपल्यासाठी म्हणजे त्यांच्या बहिणींसाठी वेळ भेटत नाही, त्यासाठी आपण इथं त्यांच्यासाठी इथं आपण आलो आणि त्यांना राखी बांधल्यानंतर त्यांना खूप भारी वाटलं. मग त्यांना खूप भारी वाटलं आणि ते पण भावूक झाले आणि त्या माझ्याकडून त्यांच्यासाठी सर्वप्रथम खूप आभार मानते मी त्यांना, कारण त्यांनी आम्हाला
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.